बातमी मुंबईतून. मुंबईमधील खराब रस्त्यांवरून पालिका ॲक्शन मोडवर आली आहे. निकृष्ट रस्त्यांसाठी कंत्राटदारांवरती कारवाई होणार आहे. मुंबई महापालिका आयुक्तांनी हा निर्णय घेतलेला आहे. खड्डेमुक्त मुंबईसाठी महानगरपालिकेने सर्व रस्ते सिमेंट काँक्रिटीकरणाने बांधण्याचा निर्णय घेतलाय. या अंतर्गत शहर उपनगरामधील रस्त्यांची बहुतांश कामं सुरू झाली असली तरी अनेक ठिकाणी रस्त्यांना भेगा जाऊन निकृष्ट कामांच्या तक्रारी झाल्यात. या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांची कामं करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्याचे संकेत दिसून येत आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. शुभम, आपण पाहतोय रस्त्यांची निकृष्ट कामं जी यांनी केलेली आहे त्या कंत्राटदारांवर कारवाईचे संकेत आता देण्यात आलेले आहेत, का अधिकची माहिती?
जान्हवी, मुंबई महानगरपालिका जी आहे आता ऍक्शन मोडवर आली आहे. मुंबईतील सर्व रस्ते जे आहेत ते आता चांगल्या पद्धतीने व्हावे, मुंबईकरांचा त्रास कमी व्हावा यासाठी जी आहे एक बैठक झाली होती आणि या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते देखील घेतलेले आहेत. संपूर्ण मुंबईतील रस्ते जे आहेत ते कॉन्क्रिटीकरण झाले पाहिजे. सुमारे 701 किलोमीटरचे रस्ते जे 701 किलोमीटरचा रस्ता जो आहे मुंबईचा हा पूर्ण कॉन्क्रिटीकरण करण्यात येईल. दोन टप्प्यामध्ये हे काम करण्यात येईल, ज्यामध्ये पहिल्या टप्प्यात एक 350 किलोमीटरचं काम करण्यात येईल आणि उरलेल्या याच्या 300 325 किलोमीटरचं काम जे आहे ते करण्यात येईल. पण हे जरी काम होत असलं तरी कामाचा दर्जा हा चांगला असला पाहिजे, काम हे चांगल्या पद्धतीचं असलं पाहिजे.
जी जी जी
यासाठी कुठेतरी IIT कडे देखील आता जबाबदारी सोपवण्यात येणार आहे. ते एक थर्ड पार्टी म्हणून काम करणार आणि संपूर्ण कामावर जे आहे लक्ष ठेवणार आणि कामामध्ये कुठेही निष्काळजीपणा सापडला.
जी जी अगदीच अगदीच धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.